पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त याही वर्षी अखंड Maharashtra चे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश भोसले मित्रमंडळ यांच्या वतीने पंढरपूर शहर पातळीवर भव्य रंगभरण चित्रकला स्पर्धा सलग तेरा वर्षापासून आयोजित करण्यात आली होती. सदर चित्रकला स्पर्धेचे उद्घाटन पुणे शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार श्री दत्तात्रय सावंत सर, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन श्री नागेश काका भोसले व समाजसेवक श्री किरण आप्पा भोसले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर स्पर्धेसाठी पंधराशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. इयत्ता पहिली, दुसरी व इयत्ता तिसरी, चौथी या गटात रंगभरण आणि इयत्ता पाचवी ते सातवी यामध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिक्षक आमदार यांनी बालमित्रांशी संवाद साधून त्यांच्या कलागुणांना वाव देणारी ही सर्वात मोठी स्पर्धा आहे असे उद्गार काढले. यावेळी बहुसंख्य पालक, माता भगिनी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Kashinath Gogaon sir, Chandrakant Desai sir, Satish Chandravar sir, Rajkumar Dhawale sir, Ashfaq Mujawar sir, Suhas Masal Guruji, Mahesh Bhosale sir व मंडळातील सर्व सभासद यांनी विशेष परिश्रम घेतले.
खरेदीदार, त्याचबरोबर कर सल्लागार मान्य श्री विश्वंभर पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळातर्फे त्यांचं स्वागत करत आहे. त्याचबरोबर सूर्योदय परिवाराचे गायकवाड साहेब गायकवाड साहेब स्टेजकडे यायचं आहे. दोघांना सुद्धा आमंत्रित करतो की स्टेजकडे यायचं आहे. विश्वंभर पाटील साहेब आणि गायकवाड साहेब, माजी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री गायकवाड साहेब यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. त्याचबरोबर.